नमस्कार, एकमत डिजिटलच्या विशेष कार्यक्रमामध्ये जनतेचं मत या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या नगरपालिका आणि नगरपंचायतीची रणधुमाळी सुरू झालेली आहे, नगरपंचायतीचं रणसंग्राम सुरू झालेला आहे आणि या परिस्थितीमध्ये आज आपण आहोत निलंगा तालुक्यामध्ये. निलंगा नगर परिषदेमध्ये गेल्या कालावधीमध्ये काय कामं झाली आहेत, प्रशासक असताना काय अडचणी निर्माण झाल्या आणि प्रभागामध्ये आणखीन लोकांना काय हवं आहे हे आपण जाणून घेणार आहोत इथल्याच स्थानिक नागरिकांशी संवाद साधून. आणि आपल्यासोबत इथले स्थानिकचे नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी थेट जाऊयात आणि त्यांना विचारूयात की काय नेमके त्यांचे प्रश्न आहेत, कशा पद्धतीची गेल्या वेळेसची राजकीय परिस्थिती होती, त्या राजकीय परिस्थितीनं नगरपालिका कशी हाताळली आणि आता तुम्हाला येत्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निकालानंतर जे उमेदवार निवडून येणार आहेत त्या उमेदवाराविषयीची काय अपेक्षा आहे, त्यांच्याकडनं काय कामं केली जावीत, काय अपेक्षा आहे हे जाणून घेऊयात. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण इथं काही नागरिक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, मला सांगा, गेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये एक हाती भाजपची सत्ता होती, त्या काळामध्ये कोणत्या प्रकारची कामं झाली आहेत, चांगली कामं कोणती झाली आहेत, कोणती कामं राहिली आहेत आणि प्रशासक राज असताना काय अडचणी निर्माण झाल्या?
गेल्या वेळेस जे नगरपालिका जे BJPच्या काळामध्ये जे काम केलेलं आहे एकदम चांगलं काम झालेलं आहे. बाळासाहेब शिंगाडे नगराध्यक्ष यांनी आणि आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि निलंग्याचा विकास घडवला. सर्वात सांगायसारखी बाब म्हणजे निलंगा नगरीमध्ये कंटिन्यू पाणी पुरवठा करायची पाईपलाईन त्यांनी आणली आणि आता आम्हाला सध्या निलंग्यामध्ये व्यवस्थित पाणी पुरवठा होतो, जेणे की आमच्या जिल्ह्यामध्ये देखील 4-8-8 दिवस पाणी येत नाही, पण आमच्या निलंग्यामध्ये दर दिवसाला एक दिवसाआड केव्हा पाणी आम्हाला मिळतं. त्यामुळं त्या नगरपालिकेतर्फे पाण्याचे काम तर व्यवस्थित झालेलंच आहे. आणि त्याच्यानंतर जे काय निलंगा शहराचं सुशोभीकरण आहे, निलंगा शहराचे रस्ते जे आहेत ते पण सगळं व्यवस्थित काम झालेलं आहे आणि आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली, बाळासाहेब शिंगाडे नगराध्यक्षाच्या नेतृत्वाखाली हे काम सुंदर झालेलं आहे.
आता काय अपेक्षा आहे?
आता काय येणारी जी नगरपालिका जी आहे आमची आहे ते आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली यावे आणि त्या राहिलेला उर्वरित विकास पूर्ण व्हावा ही अपेक्षा.
निश्चित. कोणती महत्त्वाची कामं शहरासाठी प्रामुख्याने आवश्यक होती आणि ती कोणती झालेली आहेत आतापर्यंत?
2016मध्ये भारतीय जनता पार्टीची नगरपालिका इथे आली आणि त्या नगरपालिकेच्या कार्यकाळात सर्वात मोठं काम म्हणजे जे माणसाला लागतं पाणी, ते पाण्याची नवीन पाईपलाईन मंजूर करून 80 लाखाहून जास्त निधी त्या पाण्यासाठी मंजूर करून ती पाणी पाईपलाईनची निधी मंजूर करून ती योजना पूर्ण केली. आपण पाहतोय महाराष्ट्रात की काही ठिकाणी ती योजना फक्त मंजूर झाली आहे पण तिची पूर्णता झाली नाही. आपल्याकडे ती पाईपलाईन मंजूर होऊन पूर्ण त्याचं काम पूर्ण झालं आणि आज शहराला एक दिवस आड उन्हाळ्यात सुद्धा पाणी पुरवठा झाला होता. म्हणजे आपल्याच बाजूला लातूर शहरात बघायला गेलो तर 8-8, 15-15 दिवस पाणी येत नाही, पण निलंगा शहर एकमेव असं आहे की तिथं एक दिवस आड उन्हाळ्यात सुद्धा पाणी पुरवठा झाला होता. त्याचबरोबर आता अंडरग्राऊंड ड्रेनेज पाईपलाईनचे काम मंजूर झालेले आहेत. येणाऱ्या काळात ते पण होणार आहे.
निश्चित स्वरूपात तुमची काय अपेक्षा आहेत, येणाऱ्या नगरसेवकाकडनं काय अपेक्षा आहेत, कोणती कामं अजूनही होणं बाकी आहे?
नाही, ज्या पद्धतीनं आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये व प्रशासक असलेल्या 4 वर्षामध्ये जे कामं झालेले आहेत, तशाच पद्धतीनं ज्या अगोदरच्या नगरसेवकांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये जे कामं केलेत तेच विकासाचं जे रथ आहे ते विकासाचा रथ कायम पुढील नगरसेवक ठेवा, हीच आमची मागणी आहे.
निश्चित स्वरूपात तुमची काय मागणी?
सर, निलंगा शहरात भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं ज्या भूमिकेतून विकास साधला गेला आहे, मला वाटतंय की सर्व धर्म समभावचं राजकारण जर कुठून शिकावं तर ते निलंग्यापासून शिकावं आणि ते आमदार संभाजीराव पाटील निलंगेकराकडून शिकावं. कारण लिंगायत समाजासाठी बसवेश्वर या ठिकाणी बसवेश्वर समाजाचं जे आहे त्या ठिकाणी बसवेश्वराचं मोठं सभागृह, मठासाठी लिंगायत समाजासाठी सभागृह, याचबरोबर निळकंठेश्वर या निलंगा नगरीचं ग्रामदैवत असणाऱ्या निळकंठेश्वर मंदिराच्या भक्तासाठी राहण्यासाठी भक्तिधाम उभं केलं, याचबरोबर बौद्ध विहार उभा केला. या ठिकाणी मातंग समाजासाठी अण्णाभाऊ साठे यांचा पुतळ्याचं या ठिकाणी उभं करण्याचं काम त्यांनी हातावर घेतलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा या निलंगा शहरामध्ये उभा करण्याचं आणि नाही सर्व धर्म समभाव सांगतो अगोदर, आणि यानंतर मुस्लिम समाजाला सुद्धा न्याय देण्यासाठी पिरपाशा दर्गा या ठिकाणी त्यांनी मोठं सभागृह उभं केलंय, दादापीर दर्गा या ठिकाणी उभा केले, शादीखाने उभा केले, ईदगाह मैदानावर दुहेरी शादीखाना, म्हणजे मोठ्या प्रमाणात समाजाला कुठंही दुजाभाव वाटू नये, प्रत्येक समाजाला न्याय देता यावं.
आता काय अपेक्षित आहे? आता काय अपेक्षित आहे? वेळ कमी आहे.
संत तुकाराम महाराजाच्या या ठिकाणी मोठं सभागृह उभं केलं. प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम ज्या आमदारांनी केलंय त्या आमदारांना या पुन्हा संधी मिळावी, त्यांच्याच हातात सत्तेच्या चाव्या असाव्या, ही भावना या नागरिकांची आहे.
निश्चित स्वरूपात तुम्हाला काय वाटतंय, काय विकास झालाय, काय होणं बाकी आहे?
जवळपास <clears throat> Nilanga शहरामध्ये भरपूर प्रमाणात विकास झालेला आहे आमदार साहेबाच्या नेतृत्वामध्ये. आणि जे दुसरे राजकीय पक्ष आहेत, प्रदेश काँग्रेस, त्यांच्याकडे विजन काय, विकास करायचं विजन नाही. त्यामुळे निलंगा शहरातली जनता हे भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागेच आहे आणि आमदार साहेबावर विश्वास आहे, त्यामुळे कसलीही शंका नाही. आणि परत एकदा भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणार हे मी काळ्या दगडाची.
निश्चित स्वरूपात गेल्या वेळी भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी सत्ता होती आणि भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये अनेक कामं झाल्याचं या ठिकाणी लोकं सांगतायत. याबरोबरच एक अजूनही चर्चा लोकांमध्ये आहे की श्रीकांत शिंगाडे हे नगराध्यक्ष असताना नवखे होते, तरुण होते, मात्र त्यांनी मोठ्या प्रमाणात मनमानी करत नगरसेवकांना न सांगता अनेक कामं केल्याचा देखील आरोप या ठिकाणी होतोय. मला सांगा, श्रीकांत शिंगाडेंनी असे न सांगता नगरसेवकांना विश्वासात न घेता कामं केल्याचे आरोप होत आहेत, काय सांगाल याबद्दल?
हे बरोबर नाही आहे. आतापर्यंत असं तर निदर्शनात कधी आलेलं नाही की अध्यक्षांनी नगरसेवकाला न विचारता कामं केलेत म्हणून.
हे चुकीचे आरोप आहे त्यांच्यावर.
दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सत्ताधाऱ्यांच्या काळामध्ये महिलांसाठी लघुउद्योग उभारणार अशी मोठी घोषणा या ठिकाणी करण्यात आली होती, मात्र अद्यापपर्यंत लघुउद्योग उभारला गेला नाही. काय कारण आहे?
लघुउद्योग उभारण्याचं काम चालू आहे. MIDCमध्ये महिलांना उद्योग द्यायचं काम चालू आहे, त्यांना आका फाउंडेशनतर्फे काही रोजगार द्यायचं काम चालू आहे. त्याचबरोबर सरकारच्या माध्यमातून त्यांना लोन उपलब्ध करून देऊन त्यांच्यासाठी उद्योगासाठी त्यांना पैसा उपलब्ध करून द्यायचं काम चालू आहे.
निश्चित स्वरूपात याबरोबरच MIDCचा मुद्दा उपस्थित केला आपण. MIDCमध्ये सुद्धा आता बघायला गेलं तर परिस्थिती खूप वेगळी आहे. MIDCचा विकास अद्याप झालेला नाही, मात्र MIDCचा विकास होणार असं यावेळी सांगितलं होतं सत्ताधाऱ्यांनी, मग आतापर्यंत MIDC काय सुधारली नाही, काय सांगाल? निश्चित सांगा.
MIDCच्या बाबतीत अपुऱ्या जागेमुळं या स्थानिक MIDCचा विकास झालेला नाही, पण सन्माननीय आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी नवीन MIDCचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे पाठवलेला आहे. विस्तारित MIDC नव्यानं हायवेला नवीन MIDCचा प्रस्तावित केलेला आहे. त्यामुळं नवीन MIDC करून या निलंगा शहराला एक विकासाच्या उंचीवर नेण्याचं काम त्यांचं ध्येयधोरणात, त्यांच्या प्लॅनमध्ये, नियोजनामध्ये आहे.
निश्चित स्वरूपात व्यापाऱ्यांची मागणी होती. व्यापारी मोठ्या प्रमाणात MIDCची मागणी करत होते आणि MIDCच्या मागणीसाठी व्यापारी आग्रही होते. अजून काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना उभं राहता येत नाही, त्यामुळे त्यांना खुर्ची दिलेली आहे. मी त्यांना विचारतो, सर मला सांगा, निलंगा शहराचा विकास कशा पद्धतीने व्हायला पाहिजे होता आणि कशा पद्धतीने झाला आहे, अपेक्षित काय?
नगरपालिका म्हणल्यानंतर प्रश्न उपस्थित होतो की स्वच्छतेचा. आज शहरामध्ये आम्ही खूप दिवसापासून पाहतोय की केर कचरा अनेक जागी पडलेला आहे. कोणी जरी म्हणत असेल की आमच्या काळामध्ये हा विकास झाला, आम्ही केला, स्वच्छतेचा भाग सर्वप्रथम प्राधान्यानं नगरपालिकेनं हाती घेतला पाहिजे. शिवाय पाण्याचा प्रश्न आहे. गेले 10 वर्षापासून पाहतोय मी, 5 वर्षापासून पाहतोय की पाणी पिवळट येत आहे. नगरपालिकेतलं पाणी दूषित आणि पिवळट येत आहे. आणि दुसरी गोष्ट, धुराडी सोडून ज्यावेळेस डास मारले जातात ते डास अजिबात मारले जात नाहीत. त्यामुळं आणि त्या घाणीच्या साम्राज्यामुळं रोगराई पसरण्याचा संभव तर निश्चितच आहे त्याच्यामध्ये. आता पर्टिक्युलरली मी बोलायचं झालं, आपण पहा की महादेव मंदिराच्या भोवताली सबंध जागी थुंकलेलं आहे, गटार कोंडलेले आहेत. देवस्थान निलंग्याचं दैवत आहे, त्या दैवताच्या भोवताली तरी अशा प्रकारची घाण व्हायला नको. भक्ती निवास तिथं बांधलेला आहे, आपण तिथेही बांधलेलं पहा, त्याच्यावर निगराणी नाही कुणाची, कोणी वॉचमॅन नाही, तिथं गैराती माणसं येऊन बसतात.
आणि तिथं घाण करतात. घाण केलेल्याचं वर निगराणी नाही, त्या माणसाला कंट्रोल नाही, त्या माणसावर धाक नाही कुणाचा. असे माणसं घरात येऊन तिथं बसून मंदिराच्या भोवताली घाण करतात. अनेक जागी बागवान गल्ली घ्या, अजून तिकडली खाल्ली घ्या, कोणती गल्ली घ्या तुम्ही, फुलारी गल्ली घ्या, अनेक जागी गटारं कोंडलेले आहेत. जे जरी म्हणत असले या काळात झालं, आमच्या काळात झालं, आम्ही कोणाचं नाव घेत नाही. आता माझे काही मित्रांनी आमदारांचं नाव घेतलं ते बरोबर नाही की आम्हाला असं बोलायचं आहे म्युन्सिपाल्टी प्रशासन मूलभूत गरजासाठी, ह्या मूलभूत गरजा आहेत.
मूलभूत गरजांचा
पर्टिक्युलरली तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये एक हॉटेल आहे. आपण पण बस स्टँडकडे गेलो तर पाहू शकता, ते पाणी चौकात सोडलेलं आहे, खरकटं पाणी सोडलेलं आहे आणि गटार वाहते तिथं.
आता काय अपेक्षा?
आता आमची अपेक्षा अशी आहे हे सगळं दूर व्हायला पाहिजे. निश्चितच याच्यामध्ये चांगली माणसं समाजानं, या गावानं, मतदारांनी होतकरू माणसं निवडून दिलेली पाहिजेत. आणि त्या होतकरू माणसाकडून ही अपेक्षा आहे की शिवाजी महाराज चौकात तर पर्टिक्युलरली त्यांनी स्वच्छता ठेवावी. पहा तिथं हॉटेलमध्ये आहे का नाही, सगळं सांडपाणी खरकट पाणी सोडलेलं आहे. अनेक जागी नाल्या कोंडलेल्या आहेत, पाणी 15-15 दिवस 8-8 दिवस येत नाही. तर का म्हणतात बिल भरलेलं नाही, बिल न भरल्यामुळे पाणी येत नाही. का बिल भरत नाही, का पाणी येत नाही वेळेवर? दौंडी होत होती पहिले, आता दौंडी बंद झाली.
ठीक आहे. मूलभूत सुविधा ज्या नगरपालिकेकडून अपेक्षित असतात त्याच मुळात मिळत नसल्याने हे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी संताप व्यक्त करत आहेत. दुसरे अजून आपल्याकडे काही नागरिक आहेत बोलणारे. मला सांगा, कोणत्या वार्डामध्ये कोणत्या प्रभागातून आपण येता आणि त्या वार्डामध्ये त्या प्रभागामध्ये कशा पद्धतीचा विकास झाला आहे आणि काय होणं बाकी आहे?
आम्ही प्रभाग क्रमांक 6मधून आहोत. आम्हाला आता विकासाचं जर म्हणलात तर विकास असं वाटतं की आम्हाला एखादा आमचंच एक भाऊ आहे आणि ते आम्ही लहानपणी विसरून कुठेतरी सुटलेला आहे आणि तो अद्याप आम्ही तिचा शोध काढत आहे. म्हणून तो शोध म्हणजे हा विकास. विकास नुसतं म्हणायचं विकास झालेला आहे. आम्हाला असं वाटत नाही. आता आमच्या गल्लीमध्ये आता जर गेलात तुम्ही तर गेले 9 वर्षापासून आमच्या गल्लीत कुठलाच काही रस्ते नाहीत. रस्त्याचे म्हणजे ज्यावेळी 8-9 वर्षापूर्वी जे झालेले होते तेच रस्ते आतापर्यंत नाही. ते पाईपलाईनसाठी रस्ते खणलेले, ते आज मधून पूर्ण रस्ता खणलेला गेला आहे. आज तो सुद्धा रस्ता भरून काढण्यात आलेला नाही. परत नाल्या जशीच्या तशात. आमच्या गल्लीमध्ये जर मत मागण्यासाठी आम्ही नुसतं कार्य करणार म्हणून असं समोर जर गेला तर ते येऊ द्या मग कोण आहे ते आम्ही बघू असं म्हणते. कुठला विकास? विकास म्हणजे नुसता म्हणजे थोडक्यात खूप दिवसापासून म्हणजे 9 वर्षापासून आम्हाला कुठलाच काही विकासाचा असा हे गंध आलेला नाही.
तुम्ही मागणी केली नाही का नगरपालिकेकडे? यापूर्वी मागणी केली नाही का? आंदोलन केलं नाही का? किंवा अजून काही केलं नाही का?
हो, केलेली आहे. बऱ्याच वेळेला अजून नुसतं मोकाट कुत्र्यांचं यांचं सुद्धा आम्ही आमच्या गल्लीमध्ये बरेच जणांना असं चालू गल्लीमध्येच म्हणता पूर्ण शहरामध्ये आम्ही निवेदन सुद्धा दिलेले आहे. त्या निवेदनात सुद्धा काही हे झाले नाही. मोकाट कुत्र्यांचा असो किंवा परत अशा त्रस्त खूप जनता त्रस्त झालेली आहे. अख्ख्या पूर्ण शहरामध्ये सुद्धा तोच हे आहे.
निश्चित आपण पाहायला गेलं तर नगरपालिका ज्या कामासाठी असते तेच काम प्रामुख्याने होत नाही. निश्चित तुम्ही सांगा, काय सांगा?
आम्हाला सवय लागली की प्रशासक आहे का नगरपालिका आहे का समिती आहे का सदस्य आहेत, ही सवय लागून गेलेली आहे. विकास कामाची गंगा आमच्या वार्डामध्ये नाही. आमचं समाज मंदिर मागल्या पंचवार्षिकमध्ये वार्ड क्रमांक 2 आणि प्रभाग क्रमांक 4 आमचं समाज मंदिर पडलेल्या फोटो त्यांना नेऊन त्यांच्यासमोर दाखवणे, फोटो दाखवणे, आमचा अण्णाभाऊ साठेचा पुतळा 2 ठिकाणी जाग्याचं उद्घाटन, आजही रोजी आमच्याकडे ठराव नाही, प्रोसिडिंग नाही.
वार्ड क्रमांक कोणता?
त्या जाग्याला तुमचं त्या बजेटमध्ये तुम्ही एस्टिमेट केलो, कंपाऊंड बांधलो, पण त्याचा ठराव नाही, प्रोसिडिंग नाही आणि पुतळ्याची कुठलीच प्रक्रिया नाही. अशा काही गोष्टी समाज बांधवाच्या आहेत. पाण्याचा विषय, पाण्याचा काही जणांनी सांगितले की पाणी आम्हाला आहे, पाणी तर दादासाहेबांनी आणलेलं आहे, त्याचं तुम्ही काहीतरी दुसरी काहीतरी यंत्रणा राबवलो तरीही पाणी आमच्याकडे 4 दिवसाला निवडणुका आल्या की दिसाड येते, निवडणुका येण्याच्या नंतर 8 दिवसाला येते. आम्ही सर्वसामान्य परिस्थितीतले आहोत, आम्हाला पाणी विकत घेता येत नाही. ते नगरपालिकेची बोर होती, तिची मोटारही गेली, बोरही गेले. आता आम्हाला प्रशासक बी तेवढाच आणि येणारा नगरसेवक बी तेवढाच, याच्यामध्येच आम्ही आनंदी आहोत.
निश्चित स्वरूपात अशा प्रकारची भावना या लोकांची झालेली आहे. मला सांगा, काय नेमका विकास या ठिकाणी होणं अपेक्षित आहे?
विकास चांगल्या पद्धतीने होणं अपेक्षित आहे, पण आता इथं सगळे साहेबांनी म्हणले की आत्ता अण्णाभाऊ साठेचा विषय पुतळ्याचा, त्याला ठराव लागतो. 3-3 ठिकाणी उद्घाटन करून समाजाची दिशाभूल करण्यात आली. आणि नंतर इथं विषय MIDCचा पण आहे. इथला युवक सगळे शिक्षण घेऊन पुण्याला जातात, इथं MIDCमध्ये साधी सुईचा कारखाना नाही. अशी अवस्था ह्या निलंगा शहराची आहे.
निश्चित स्वरूपात आपण पाहायला गेलं तर मूलभूत गरजा पुरवण्यासाठी नगरपालिका किंवा नगरपंचायत असते, मात्र मूलभूत गरजा न पुरवता नगरपालिका आणि पंचायत समिती किंवा नगरपंचायत या ठिकाणचे जे लोकं आहेत ते लोकं लोकांसाठी कामं करत नसल्याचा या ठिकाणी आरोप झाला. काही चांगले कामं झाले असल्याचे देखील या ठिकाणी सांगण्यात आले. अपेक्षा करूयात येणाऱ्या नगरसेवकाकडनं ते चांगलं कामं करतील किंवा त्यांच्याकडनं चांगले कामं होतील अशी अपेक्षा आपण करूयात. इथेच थांबतोय, पुन्हा भेटूया नव्या कार्यक्रमामध्ये नव्या नगरपालिकेमध्ये. कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Nilanga, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.